कुमारी वस्त्रे, सिद्धिताई वस्त्रे व सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपले नेते उमेशदादा पाटील, ज्यांनी आता मनोगत केले, ते आमचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, मार्गदर्शक आप्पासाहेबजी देशमुख व सर्व उमेदवार, या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग झालेले सर्व महिला भगिनी व सर्व तरुण मित्रांनो, वडीलधारी मंडळींनो, नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आपापल्या परीनं जे ते पक्ष या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या मोहोळ शहरामध्ये शिवसेना उबाठा असेल, शिवसेना धनुष्यबाण शिंदे साहेबाची असेल किंवा भाजप असेल, या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या मोहोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे. या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. मग ते ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल, या देशाच्या प्रत्येक पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. मग ते ग्रामपंचायतीचे असेल, नगरपालिकेचे असेल, पंचायत समितीचे असेल, जिल्हा परिषदचे असेल, पण या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून अनगरमध्ये निवडणूकच झालेली नाही. कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौरे यांनी उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची. एक महिला या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी फॉर्म भरू इच्छित आहे, पण त्यांना फॉर्म भरू दिला जात नाही. हे शोकांतिका आपल्या मोहोळ तालुक्याचं नाव सगळ्या मीडियावर या मीडियावर या ठिकाणी बदनाम होत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये एक अधिकारी एक अधिकारी शाही आहे, ठोकशाही आहे. अशा पद्धतीची ठोकशाही काढून टाकायची असेल तर येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं मत धनुष्यबाणासमोर या ठिकाणी दाबलं पाहिजे आणि अनगरकराला या ठिकाणी या सत्तेतून या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने या मोहोळ शहरामध्ये कामकाज चालू झालं. या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता, ज्या रस्त्यावर उठून आपण भाषण करताय, ज्या रस्त्यावर आपली सभा आहे, ज्या रस्त्यावर आपण उभा राहिलो आहे, मागील वीस वर्षामध्ये हा रस्ता झाला नव्हता. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि एका वर्षामध्ये रस्ता करून दाखवला. परतच्या नऊ वर्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली नाही, म्हणजे पहिल्या वीस वर्ष आणि नंतरचे एकोणतीस वर्षे, एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते बी रमेश बारसकरांनी करून दाखवलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला अनगरकर राजनजी पाटील यांना विचारायचं आहे, अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल, बाळराजे पाटील यांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, अनेकांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल, तुम्हाला कधीही वाटलं नाही इथला रस्ता व्हावा? का वाटलं नाही तुम्हाला इथला रस्ता व्हावा?
तुम्हाला वाटत होतं, पण या मोहोळची दुर्दशा झाली पाहिजे, या मोहोळ शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला नाही पाहिजे, या मोहोळ शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली नाही. मागील त्र्याण्णव वर्षामध्ये या मोहोळ शहराची स्टोरेज क्षमता, पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख लिटर होती. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि त्याने दोन टाक्या बांधल्या, एक नऊ लाख लिटरची टाकी बांधली आणि आठवडा बाजारमध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित टाकी दहा लाख लिटरच्या मध्ये जवळजवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता या ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं. मला अनगरकरांना या ठिकाणी आवर्जून विचारायचा, पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना, पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, या मोहोळ शहरामध्ये का क्रीडा संकुलन झालं नाही? या.